Only one hundred rupees, one hundred rupees, one.
आतमध्ये पाऊच आहे आणि तुम्ही हे बघा ठेवू शकता. ओपन केलं.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
वॉटर बॅग आहेत, वॉटर बॅगची क्वालिटी बघू शकता.
Hundred only.
भाज्या वगैरे धुण्यासाठी यूज आहेत.
Buy any product for rupees one hundred only.
हे ठेवण्यासाठी
One hundred rupees.
Wallet आहे. ओपन कर.
Pick up any product for rupees one hundred only.
लेदरचं आहे.
Buy any rupees one hundred rupees.
lunch box बघ,
One स्वागत है।
आणि चांगल्या क्वालिटीमध्ये हा लंच बॉक्स बघायला मिळतोय.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
वॉटर बॅग बघ, एकदम क्वालिटीमध्ये बेस्ट.
Hundred rupees, one hundred rupees.
Okay, याच्यामध्ये तुम्ही आईस ठेवू शकता, फ्रीज शकता तुम्ही, त्यासाठी आहे हंड्रेड रुपीजमध्ये.
Welcome to China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है। कोई भी आपका स्वागत है।
बघा
मस्तच आहे ना लंच बॉक्स.
कोई भी प्रोडक्ट यहाँ
इथे तीन तीन कप्पे
हंड्रेड
आपको मिलेगा सिर्फ सौ
आहेत.
हंड्रेडमध्ये.
रुपये। One hundred rupees, one hundred. कोई भी
चेस
लुडो पण
प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
आहे, मागे ल्युडो आहे हंड्रेड रुपीज. त्यानंतर ही सापशिडी आहे, ही बॅट वगैरे हंड्रेडमध्ये आहे, बॅट बॉल आहे, सर्व गेम्स आहेत ते हंड्रेडमध्ये आहेत.
One hundred.
हे बघा या इकडे, हे बघ, हे बड्डेला
में आपका स्वागत है। Rupees,
नाही तर बर्थडेला
ना kitchen sticker हंड्रेडमध्ये.
hundred rupee rupees, one hundred rupees, one hundred rupees, one hundred
काय आहे, गेम आहे
game आहे
में आपका स्वागत।
का ह्याच्यामध्ये ना? दोन्ही पण आहेत.
Rupees, one hundred rupees.
हे ब्रश ठेवू शकतो ह्याच्यामध्ये आणि plus hand wash दोन्ही पण आहे.
China World Bazaar Top
ते जाणार आहोत तिथे three hundred rupees, तीनशे मध्ये जे टॉप थ्री हंड्रेडमध्ये समोर आहे.
Bazaar Top
समोर आहे कुर्ला ईस्ट, आपण ईस्टला आहे आता आणि आता आपण जाणार आहोत ईस्ट पॉईंट मॉलला. बघा हा मॉल आहे आणि ते आपल्याला सेकंड फ्लोअरला जायचं आहे. मित्रांनो आपण जाणार आहोत दुसऱ्या माळ्यावरती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये.
यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
मित्रांनो आज आपण आलेलो आहे कुर्ला ईस्टला आणि ईस्ट पॉईंट ह्या मॉलमध्ये second फ्लोअरवरती.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
तर इकडे आपण आता जाणार आहोत ते म्हणजे top Hundred ह्या शॉपमध्ये काय काय वस्तू इकडे बघूया आपण.
Welcome to China World Bazaar Top one hundred. Pick up any product for rupees one hundred only.
मस्त छान प्रकारे क्वालिटी आहे.
Buy any product for rupees one hundred only.
समोर असा banner बघायला मिळेल तुम्हाला. ह्या शॉपमध्ये आपण जाणार आहोत top हंड्रेडमध्ये आणि माझ्यावर आली Tanishka.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
तर आपण संपूर्ण Explore करणार आहे हंड्रेडमध्ये काय काय पाहायला मिळतं.
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
तर मला वाटतं एक लहान मुलांसाठी मस्त छान आहे, म्हणजे कलर्स वगैरे खूप आतमध्ये गेल्यावर कळेल आपला.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सौ रुपये में।
तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करून तुमचा जो मित्र परिवार आहे त्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा.
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
आता आपण चाललोय चाललोय आतमध्ये शॉपमध्ये.
Welcome to China World Bazaar Top one hundred.
सुरुवात आपण बघूया हंड्रेड मध्ये पासून आपल्याला काय मिळतंय ते.
Pick up any product for rupees one hundred only.
Okay, quality आहे ना.
Buy any product for rupees one hundred only.
हंड्रेडमध्ये आपल्याला जी वस्तू मिळणार आहे ती असणार आहे क्वालिटीमध्ये.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees. China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
बघा याच्यामध्ये शार्पनर आहे, इरेजर आहे आणि क्वालिटी आहे.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
दोन ते तीन प्रकारचे यांच्याकडे कंपोस्ट आहे. बघा, ओ क्वालिटी
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में। One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
लहान मुलांना एकदम आवडून जाणार आहे ना बघा, मस्त आहे आणि क्वालिटी बघायला मिळते.
Welcome to China World Bazaar Top one hundred.
आज पूर्ण उघडती chain.
Pick up any product for rupees one hundred only.
ह्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये ना वही वही उघड,
Buy any product for rupees one hundred only.
आतमध्ये पाऊच आहे आणि तुम्ही हे बघा ठेवू शकता ओपन केलं.
one hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees. China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
त्याच्यानंतर पिगी बँक आहे त्या, हे बघा दोन तीन तीन प्रकारच्या वॉटर बॅग आहेत.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
वॉटर बॅगची क्वालिटी बघू शकता,
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए
आणि हे बघा,
मस्त
सिर्फ सौ रुपये में।
हे बघ,
One hundred rupees, one hundred
quality आहे वॉटर बॅगची.
आरसा,
rupees, one hundred rupees.
काय हम्म
आरसा
Welcome to China World Bazaar Top one hundred.
त्याच्यानंतर जाळी आहेत, त्याच्यात तुम्हाला कसं यूज असेल म्हणजे vegetable धुण्यासाठी, भाज्या वगैरे धुण्यासाठी यूज आहेत.
Pick up any product for rupees one hundred only. Buy any product for rupees one
आणि हे ठेवायसाठी
हे ठेवण्यासाठी.
hundred only. one hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
हे तुम्ही ह्यामध्ये कुंडी झाडं वगैरे लावू शकता.
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
हे पुढे हे काय मेडिकल ना,
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको
मेडिकल.
हम्म
मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
आणि हे बघ, हे खाली टाकले
पण ना उचलल्यावर कळतं क्वालिटी आहे जरा, का हंड्रेड रुपीजचं हे जे प्रोडक्ट आहे उचलल्यावर क्वालिटी कळतं जरा.
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में। One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees. Welcome to China World
ठेवायला,
हां
Bazaar में।
दरवाजा ठेवायला
हां
Buy any product
चांगलं आहे ना.
ठेवू शकतो ना, साठ रुपये.
for rupees one hundred only. one hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
okay, हे पण hundred,
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
हे बी हंड्रेड. म्हणजे छोटा साईज, छोटा साईज छोट.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
हां का, सिक्स्टी रुपीज.
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
वॉच आहे साठ
One
गोल पण बनवू
रुपयामध्ये.
hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
शकतो. Violet पण आहे,
हे
Welcome to China World Bazaar Top one hundred.
violet.
Wallet आहे, ओपन कर.
Pick up any product for rupees one hundred only.
लेदरचं आहे,
Buy any product for rupees one hundred only.
Hundred रुपीजमध्ये.
one hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
water bag पाहू शकता, खूप सारं collection आहे वॉटर बॅगचं.
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
हे बघा, लॉकवाली बुक, डायरी आपली सिक्रेट लॉक,
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में। कोई भी
हे पण भारी आहे बघ,
चावी,
प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
हे बघ
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
bag आहे.
Welcome to China World Bazaar Top one
पिकनिकसाठी कुठे जायला.
bag आहे साठ रुपये, शंभर रुपयामध्ये.
hundred. Pick up any product for rupees one hundred only.
हम्म एकटा कोणीकडे जाऊ शकतो पिक, त्याला बाहेर जायचं ट्रॅव्हलिंग करत असेल ना त्यासाठी bag.
Buy any product for rupees one hundred only. One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
आणि हे भाजी कापायची,
हे भाजी कापायचं आहे बघ
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
हे पण असं
दोन्ही साईडने
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा
ना.
बघते इथे.
सिर्फ सौ रुपये में।
हे बघा,
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
हम्म शंभर रुपयामध्ये.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
ही बॉटल बघा कशी आहे bottle.
Welcome to China World Bazaar top one hundred.
Notebook सारखी आहे water bag.
Pick up any product for rupees one hundred only. Buy any product for rupees one
हे लंच बॉक्स बघू शकता
हे
hundred only.
शंभर रुपयामध्ये.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
हम्म लंच बॉक्स बघ hundred रुपीजमध्ये. Water bag आता मुलांच्या school सुरू होणार आहे तर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये हा लंच बॉक्स बघायला मिळतोय.
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है। कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा सिर्फ सौ रुपये में।
वॉटर बॅग बघ एकदम क्वालिटीमध्ये बेस्ट हंड्रेड रुपीजमध्ये.
कोई भी प्रोडक्ट यहाँ से लीजिए सिर्फ सौ रुपये में।
आणि हे काय, हे आईससाठी आहे.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred rupees.
हम्म okay, याच्यामध्ये तुम्ही आईस ठेवू शकता फ्रीझरमध्ये हंड्रेडमध्ये.
Welcome to China World Bazaar Top one hundred. Pick up any product for rupees one hundred only. Buy any product for rupees one hundred only.
हे पण आईससाठीच आहे, ते दोन ते तीन कलेक्शन आहे.
One hundred rupees, one hundred rupees, one hundred
teddy आहे हे बघा हंड्रेडमध्ये.
आणि हे आपलं
rupees.
हे handwash, हँडवॉशसाठी हंड्रेड रुपीजमध्ये.
China World Bazaar Top one hundred में आपका स्वागत है।
मोठे टिफिन आहेत.
कोई भी प्रोडक्ट यहाँ आपको मिलेगा
आणि हे काय ठेवायचं असेल तर
ओके, हंड्रेडमध्ये काय मिळेल? क्लीन वॉश, लादी साफ करणार, डीप क्लीन इन पॉवर, टॉयलेट वगैरे साफ करू शकता तुम्ही, त्यासाठी आहे हंड्रेड रुपीजमध्ये.
बघ, हे काय आहे? हे पाणी
हे पण बघू शकता, एक लिटरची बाटली आहे, लायझॉल सारखे ना तुम्ही साफ करू शकतो.
पाणी, त्याच्यातून पाणी
जग आहे ते. हम्म, सर्व हंड्रेडमध्ये.
आणि हे पाणी साफ करायसाठी म्हणजे घाण बिन जे आतमध्ये जाते पण आहे ते.
हम्म, फिल्टर होऊन येणार पाणी ते.
हा,
हे पण आहे चांगलं आहे बघा.
टिफिन
हंड्रेडमध्ये तुम्ही या इकडे बघा, तुम्हाला लंच बॉक्स बघा, क्वालिटी
बघा, इथे तीन तीन कप्पे आहेत.
मस्तच आहे ना लंच बॉक्स. हंड्रेड हंड्रेडमध्ये.
हे स्टीलचे डब्बे
हम्म, स्टीलचा थोडा महाग आहे ना पण.
छोट्या मुलांसाठी.
हम्म. या दादा इकडे हे बघा, हे तर आपण लंच बॉक्स बघितले. आता सर्व हे जेवढे प्रकार आहेत तेवढे लंच बॉक्सचे सर्व
आणि हे बघा, हे मिठासाठी आणि ह्याच्यासाठी
मीटसाठी. आता हे बच्चे कंपनीसाठी आहे बघा, सर्व गेम्स वगैरे आहेत.
हे चेस आहे, पाठी पण आहे चेस आणि ludo.
हां, शंभर रुपयामध्ये काही आहे बघा. सुनो, Apple writing hundred rupees, chess आहे, मागे ल्युडो आहे हंड्रेड रुपीज.
हे चेस आणि पाठी लुडो पण आहे.
त्यानंतर ही सापशिडी आहे आणि लुडो आहे, हे हंड्रेड रुपीजमध्ये. मुलांसाठी एखादं बंदूक वगैरे आहे हंड्रेड रुपीजमध्ये. गेम्स वगैरे आहेत, सर्व हंड्रेडमध्ये मिळते तुम्हाला. हा बघा, हा सेट आहे हंड्रेडमध्ये.
आणि हे सगळं
ही बॅट वगैरे हंड्रेडमध्ये आहे, बॅट बॉल आहे, सर्व गेम्स आहेत ते हंड्रेडमध्ये आहेत. हे बघा या इकडे, हा हे बघा सर्व.
हे डॉक्टरचे
आता आपण इकडे आलेलो आहे, हे बघा हंड्रेडमध्ये. हे बघ, हे बड्डेला ना, बड्डेसाठी घेतलेलं ना हे तुम्ही लाव लहान मुलांना म्हणजे ना बड्डेसाठी यूज करू शकता शंभर रुपयामध्ये.
नाही, ते बर्थडेला असतं ना परी, मला घेतलेलं छोटं तुझे हे बघा, हे काय आहे? नवीन बघते.
ब्रश आहे, ब्रश हंड्रेडमध्ये. गरम पाण्याची पिशवी मिळते तुम्हाला.
हे बघा, हे पाहिलं.
मोठमोठे हे बाटले आहेत, जार हंड्रेडमध्ये. हे वॉलपेपर आहेत ते, किचन स्टिकर हंड्रेडमध्ये.
हे बघा, आतमध्ये गेम आहे.
हे काय आहे, बॅग आहे काय, काय आहे, गेम आहे का?
मग लटकवून शकतो त्याच्यावर.
हंड्रेडमध्ये गेम आहे बघा, एरोप्लेन आहे. ओके, ते बॅक केल्यानंतर फ्रंट जातो तो नो, ही बॅक केलं की पुढे जाणार ते, असं दाबलं की.
ठेव. हे किचन स्टिकर आहेत हंड्रेडमध्ये. हे जार आहे ते बघ. हां, ठेव ना, हे पण भारी आहे.
हे बघा, हे
हे काय आहे?
लॅम्प आहे, लॅम्प.
मॅट मॅट
हे लॅम्प आहे.
ओके, मॅट आहे हंड्रेडमध्ये.
हँडवॉशसाठी बघा कसे आहेत हे.
कशासाठी?
हँडवॉश. आणि हे बघा, हे तेल लावून आपण लावू शकतो.
सर्व हंड्रेडमध्ये आहे. अम्ब्रेला आलेले आहेत हंड्रेडमध्ये, शंभर रुपयामध्ये. तुम्ही डस्टबिन आपलं हे लादी साफ करायला काय,
आहे ना.
भाजी वगैरे फळं वगैरे ठेवू शकतो हंड्रेडमध्ये. चॉपर आहे बघ, इथे तुम्ही बटाटे वगैरे कापू शकता, कांदा कापू शकता.
छत्री पण
किसनी आहे,
छत्री पण आहे तिथे.
छत्री शंभर रुपयामध्ये. बघू ना, तर संपूर्ण आपण ह्या वस्तू बघितल्या हंड्रेड रुपीजमध्ये. हे बघा क्वालिटी आहे, नक्की इकडे विजिट द्या.
हे बघा, इथे हँडवॉश, इथे हँडवॉश पण आहे आणि ठेवायला पण आहे सोबत.
ह्याच्यामध्ये ना दोन्ही पण आहेत, म्हणजे ब्रश ठेवू शकतो ह्याच्यामध्ये आणि प्लस हँडवॉश दोन्ही पण आहे ते.
हा, हँडवॉश पण
आपण टॉप हंड्रेड हे शॉप कव्हर केलं. पाहिलं तर खूप छान प्रकारे म्हणजे यांच्याकडे इथे आहेत प्रोडक्ट, म्हणजे लहान मुलांसाठी तर खूप मजाच आहे. आलात ना इकडे हंड्रेड रुपीज त्यांना खूप सारे गेम बघायला मिळतील. पण आता स्कूल सुरू होणार आहे तर स्कूलसाठी बॅग आहेत, डब्बे वगैरे आहेत,
डबे, कंपास
टिफिन आहे, कंपास आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. नक्की इकडे येऊन भेट द्या हंड्रेड रुपीजमध्ये.
आणि पावसाच्या दिवसासाठी छत्र्या पण आहेत.
हां, छत्र्या पण आहेत ना. आता आपण जाणार आहोत तिथे थ्री हंड्रेड रुपीज, तीनशेमध्ये जे टॉप थ्री हंड्रेडमध्ये समोर आहे बघा, चाललोय टॉप थ्री हंड्रेडमध्ये.
तीनशे.
इकडे काय असणार आहे ते बघणार आहोत. इकडे थोडं क्वालिटी दिसते मला, छत्री वगैरे बघायला मिळतात आणि खूप चांगली चांगली क्वालिटी आहे. तर आपला हा व्हिडिओ तुमचा आवडला तर जसे जसं लाईक करा, शेअर करा. तर आपण जाणार आहोत आता थ्री हंड्रेडच्या शॉपमध्ये जाऊया. सुरुवातीला आपल्याला बघायला मिळते, आता सुरू होतो तो पाऊस आणि हां छत्र्यांचं कलेक्शन खूप आलेलं आहे इथे.
मोठे आहेत
तर आता साईज बघूया छत्री ते बघा, थ्री हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला ती आंब्रेला पाहायला मिळते. हे लेडीजसाठी आहे, थ्री फोल्डमध्ये ह्या छत्र्या आहेत ना, ह्या आहेत. आणि हे बघा इकडे पण आहेत.
ते असे.
एखादी ओपन करून बघूया कोण. ह्या तीनशेमध्ये आहेत छत्र्या, कोण काहीही घ्या.
कवर पण आहे.
हां, कवर पण आहे, एखादी उघडून बस, पुढून पुढून उघडा असं.
कवर
ओके, हे बघ क्वालिटी पण आहे आणि छत्रीची ओपन करून नको हां, असं क्वालिटी बघूया ना अशी.
थ्री हंड्रेड रुपीजमध्ये
हे
छान आहे. वर फॅन आहे आता. हां, साईज थोडी मोठी आहे ना छत्रीची.
हम्म.
चला, छत्री वगैरे बघितलं आपण.
आणि हे स्विमिंगसाठी जे
आता यामध्ये ह्या जेंट्सच्या छत्री आहेत. पुढे आपण बघूया ह्या लेडीजसाठी.
आहे लेडीज हे
ह्या थ्री फोल्डमध्ये आहेत, तीनशे रुपये.
आणि हे बघा, हे जे असतं ना स्विमिंग मध्ये, स्विमिंग आणि रिंग असतं ना,
काय हां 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 स्विम रिंग
आणि छोट्या मुलांसाठी बेबी पाय पण
लहान मुलांसाठी आहे ते बस तीनशेमध्ये. स्विम वेस्ट सेफ्टीसाठी ना तीनशेमध्ये.
हम्म.
ह्या वॉटर बॅग आहेत, क्वालिटीप्रमाणे त्यांची प्राईस आहे बघा. म्हणजे सेमच प्राईस आहे तीनशे, पण क्वालिटी छान आहे प्रत्येकाची.
बास
आता आपण पुढे जाऊया.
ह्याच्यात आपण हे पण ठेवू शकतो.
हम्म, हे काय पण ठेवू आपण ना किचनमध्ये, तीनशे रुपयामध्ये आहे.
आणि हे मेकअपचं रोटेटिंग
हा, हे मेकअपचं सामान आहे, ब्रश वगैरे आहे सर्व. हा सेट आहे तीनशेमध्ये.
आणि हे टेबल, study table, study table
अरे हो, थ्री हंड्रेडमध्ये study table ना.
हम्म
हा आपण ऑनलाईन पण मागवतो, पण हा बघा बघू शकता थ्री हंड्रेडमध्ये. आणि याच्यामध्ये दोन आहेत बघा, पॅटर्न पण चांगले आहेत बघा.
study table काय काय.
हा मॅट आहे तीनशेमध्ये.
आणि हे काय आहे?
हे पण काही प्रकार आहे, लाक
हे लॅम्प आहे चार्जिंग.
लॅम्प आहे तीनशेमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही सर्व ड्रायफ्रूट यामध्ये ठेवू शकता.
हे बघा.
हे सर्व बॉक्स वगैरे आहेत तीनशेमध्ये.
आणि जे आपलं हे असतं ना, ज्यात आपण भांडी धुतो, त्याच्यात आपण हे पण धुवू शकतो.
काय भांडी, हां ओके. हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. नाही, बास्केट हे आहे ओके, ॲडजस्टेबल भाजी धुण्यासाठी.
फ्रीजमध्ये ना बास्केट ते आपण धुतो ना, ते पाणी मग हे जातं. हा,
त्याच्यामध्ये भाज्या भाजी कापू वगैरे शकता तुम्ही त्यामध्ये.
ते ज्यूस मेकर आहे.
ते ज्यूस मेकर आहे तीनशेमध्ये. हा सेट आहे किचनचा, तो डब्याचा सेट आहे किचनमधला तीनशेमध्ये. इकडे सर्व जे आपलं किचनमधलं हे सामान आहे,
आणि हे बघा, हे किती क्यूट आहे.
हे सोनू मेकअपचं आहे हे वाटतं नाही, हां हेअरसाठी आहे बघा हे पण तीनशेमध्ये.
हे ते हेअर असतात ना, हेअरला कोण असतं ते. हे बघा, हे पाणी हे ठेवतो, कूल.
त्यानंतर हे मोठमोठे जार आहेत हे बघा, ह्याच्यामध्ये गरम राहू शकतं, राहू शकतं, चहा वगैरे राहू शकते.
गरम पाणी आपण ठेवतो ना ते. आणि ह्याच्यात आपण कुठे पण पाणी घेऊन जाऊ.
हे नेऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो कुठेही.
हे टिफिन बॉक्स
तीनशेमध्ये
हे बघ, पॅन आहे तो.
हे बघू शकता. पॅन आहे तीनशेमध्ये.
आणि हे बघा,
चल हे ह्या साईडले ट्रे आहेत, तीन प्रकारचा सेट आहे तीनशेमध्ये.
आणि हा लॅम्प आहे.
लॅम्प आहे थ्री हंड्रेडमध्ये. लॅम्पचे सर्व प्रकार आहेत इकडे बघा.
आणि हे बघा, हे खाली ठेवाय खाली ठेवायसाठी वेगळंच आहे.
ही लाईट आहे, चार्जिंगवाली लाईट आहे थ्री हंड्रेडमध्ये. त्यानंतर लॅम्प, एल ई डी bulb आहे तीनशेमध्ये.
खाली ठेवायसाठी, खाली ठेवायसाठी आपले पाय पण हे होतील मग.
काय काय हां हां मॅट आहे तो ना, प्रोटेक्शन बाथ मॅट, म्हणजे बाथमध्ये
मॅथ सारखंच आहे. बाथमध्ये आपण पाय साफ करतो ना त्याच्यासाठी आहे.
हां त्यासाठी पाय वगैरे साफ करण्यासाठी. हे
आणि हे सगळं
हे काय लाईट लाईटीचं चार्जिंगचं कनेक्शन.
चार्जिंगचं आहे.
याच्यामध्ये टोटल पॉईंट आहेत एक दोन तीन चार पाच पॉईंट आहेत तीनशेमध्ये.
ते काय आहे? हे आपण बनवतो ना पॅन सारखंच आहे, ते बनवतात ना मिठी वगैरे फुगवतात ते, हा ते.
पॅनच आहे आपण. ओके, इडली वगैरे असं त्या टाईपमध्ये असं.
बाकी हे बघा.
हे बघ, महिलांसाठी खास करून हे बघ, प्रोफेशनल केस स्ट्रेटिंग करण्यासाठी.
आणि हे फॅन आहे बघा, हे फॅन आहे मुलांचे पण.
आता आपण हे पुढे आलो तर आपल्याला कि किचनमधलं हे सर्व प्रकार पाहायला मिळतात.
असं ह्याच्यात पाणी टाकू शकतो, तिथे पाणी
त्यामध्ये पॅटीज बनवू शकतो, ते भाजी साफ करण्यासाठी आहे. त्यानंतर इकडे तुम्ही भाजी कापल्यानंतर ती ठेवू शकता त्यामध्ये कंटेनर.
ह्याच्यात
हे बघा
हे बघा, हे पाणी याच्यात पाणी भरायचं आणि हे पाचचं फक्त चालू करायचं.
सेट आहे. ओके, फॅन आहे. ओ ओ हो, बंद कर,
हे बघा, बंद करा.
ते बटन ऑफ कर.
कुठलं त्यांना सांगा ना, त्यांना सांगा.
आणि हे बघा आपल्याला घरच्या घरी स्पीकर मिळू शकतात.
स्पीकर, इथे लाइटिंग, हे ब्लूटूथ पण आहे आणि इथून लाईट पण लागते,
ब्लूटूथ ब्लूटूथ आहे ते, पण हे थ्री हंड्रेडमध्ये आपल्याला ब्लूटूथ मिळतात.
इथून लाईट पण लागते. आणि आणि ब्लूटूथ
क्वालिटी भारी आहे थ्री हंड्रेडमध्ये.
इथे पण ब्लूटूथ आहे बघा,
हां, हे ब्लूटूथचे प्रकार आहेत. थांब साईड, ब्लूटूथचे प्रकार आहेत, पण एक बघू शकता आयटम वेगवेगळे आहेत असे.
वेगळे वेगळे आहेत. हम्म. हे बघा, हे किचन आहे, ते सगळे किचनचे.
हा आयटम मस्त वाटला का छानमध्ये. किचनचे प्रकार आहेत सर्व, किचन सेट आहे सर्व.
आणि हे टिफिन बॉक्स
हा टिफिन बॉक्स आहे, मोठमोठे जार आहे, किलो बघू शकता थ्री हंड्रेडमध्ये क्वालिटी आहे.
उश्या बस
हे बघा. इकडे पण हां कॉफी मग आहेत.
टेबल.
हे आम्ही सूप वगैरे पिऊ शकतो आपण सोनं ना.
हम्म.
एक ब्रश ब्रश आहेत सर्व प्रकारचे.
हे बघा, हे ब्रशचं पूर्ण आहे. आणि मेकर्स आहेत ना, जानेवारीचे होते मिक्स आहे.
हां हां मिक्स मिक्स करण्यासाठी ते काय ते. हा सर्व किचनचा सेट आहे बघा.
आणि हा बघा टेबल
हा टेबल बसायला
बसायसाठी.
हे साधारण आपलं एक लहान मुलं, अरे बारे, एक लहान मुलांचं म्हणजे म्हणतात ना फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डची मुलं त्यांच्यासाठी मस्त आहे ना.
हे पूर्ण हे सेट आहे छोट्या मुलांसाठी, गिफ्ट गिफ्टसाठी चांगले आहे ना.
टेबल आहे तेव्हा. हां, हे लहान मुलांसाठी पूर्ण सेट आहे बघा. तुम्ही बर्थडे गिफ्ट बर्थडे गिफ्टमध्ये देऊ शकता ना, पेन्सिल सेट कंपास वगैरे सर्व आहे.
बघा, हे पहिल्यांदा होतं आमच्या, असे नव्हते.
हे काय आहे?
कंपास आहे.
ओके, हां म्हणजे Okay okay water bag आहे ॲक्च्युली, बस आहे आणि असं म्हणजे दोन ते तीन प्रकार आहेत बघा.
bottle आहे. हम्म, बॉटल आहे. कशी आहे?
ही पण वॉटर बॅगच असणार.
चालू पण सब.
वॉटर बॅग आहे सर, वॉटर बॉटलच आहेत पण मस्त आहे. गी हे तुम्ही गिफ्ट वगैरे देऊ शकता. आता स्कूल सुरू होते ना, मस्त गिफ्ट देणार काय.
बॅग.
आतमध्ये बेल्ट पण आहे पाहिजे. आणि याचं जे असं डाय वाटतं की याचा कॅमेरा वगैरे ना त्या टाईपमध्ये याचा लुक वाटतो.
हम्म, कॅमेरा सारखंच आहे.
छान आहे तीनशेमध्ये. हां, ह्याच्यामध्ये आपण
आणि हे बघ, हे ठेवायला, हे ठेवायसाठी.
कुठलं हे चपाती वगैरे ठेवू शकतो गरम ना, हॉट साठी.
हे
हे बघ इकडे आहे आपण काही म मशी हां व्हेजिटेबल सर्व बारीक वगैरे करण्यासाठी ना सर्व.
मॅशर पण आहे. हे हे काय आहे?
वो कॉफी
कॉफी.
ओके, मिक्स करण्यासाठी आहे. पण असे सर्व प्रकार.
आणि हे हे बघ.
ज्युसर आहे का? ओके, हे चार्जिंग
चार्जेबल है, चार्ज करके यूज करना है।
यूज कर सकते ना.
ये चॉपर है, ये मिक्सर है।
हां, मिक्सर, हा मिक्सर आहे. हे आपण ह्याच्यात टॅमॅटो वगैरे कट करू शकतो.
आणि हा ज्यूस मेकर आहे.
हे ज्युसर आहे.
हे बघ, हे ज्यूस मेकर.
हा पण ज्युसर आहे. मस्त. म्हणजे टोटली जर आयटम बघितले ना थ्री हंड्रेडमध्ये तर क्वालिटी आहे. येऊन तुम्ही नक्की इकडे भेट द्या बा शॉपला. शॉपच्या म्हणजे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस आहे मेन्शन केलेला.
हे बघ, हे खेळण्यासाठी.
ते कुर्ल्याला इकडे आलेलो ईस्ट ईस्ट पॉईंट हा मॉलमध्ये. सेकंड फ्लोअरला आल्यानंतर आपण इकडे आता शंभर आणि हा तीनशेचा हे दोन शॉप आपण कव्हर केलेले आहेत. मस्त क्वालिटी वाटली. शंभरवाले आहेत तिथे पण मस्त रिजनेबलमध्ये आहेत. लहान मुलांसाठी वगैरे तुम्ही सर्व आता स्कूल सुरू होणार आहे ना, तर त्या वस्तू विकत घेऊ शकता. पण इकडे थ्री हंड्रेडच्या इकडे आल्यानंतर इकडे आपल्या किचनचे सेटसाठी यूज भरपूर आहे. आणि खास करून लेडीजसाठी केस स्ट्रेटिंग वगैरे करण्यासाठी, मेकअपसाठी इतर वगैरे, आणि ब्लूटूथ वगैरे आहेत, वॉटर बॉटल एकदम मस्त मस्त छान छान कलेक्शन आहे इकडे. अम्ब्रेला पण आलेले आहेत. नक्की इकडे ह्या शॉपला व्हिजिट करा आणि आपला ॲड्रेस असणार आहे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, तुमचा जो मित्र परिवार आहे त्याबरोबर व्हिडिओ जरूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटू अशा एका पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत Bye bye.
बाय.